शूटर आहेत ते. <laughs> चला मॅच सुरू करा, रिक्वेस्ट आहे. सामना आपण आता सुरू करायचा आहे. Match is on. Wish you very all the best. Both of the team show the good game and show the quality cricket. चांगलं क्रिकेट आपल्याला नक्कीच अनुभवायला मिळेल या मॅचमध्ये देखील. यापूर्वी एकतर्फा सामना झाला, पण ही मॅच चांगली असेल ही अशा अपेक्षा आपण बाळगूया आणि मॅचला सुरुवात करूया. वाडेकर 40+ आणि शेळगाव 40+ मध्ये लढत. एका बाजूला माऊली 11 या नावानं आलिमकर शेळगाव 40+ संघ या स्पर्धेमध्ये उतरला. दुसऱ्या बाजूला मंगेश 11 या नावानं जय जळेश्वर वाडेकर 40+ संघ आपल्याला पाहायला मिळतोय. आणि नेहमीच वाडेकर म्हटलं की हे फिरकीचं माहेरघर आहे. टेनिस बॉल क्रिकेटच्या पटलावरती फिरकीचं माहेरघर म्हणून वाडेकरला नेहमी संबोधलं जातं. आमचे सिद्धू पाटील, अतुल भोईर रेग्युलर क्रिकेटमधून आपण पाहतो प्रणित पाटील, कपिल पाटील, सर्वेश पाटील. जबरदस्त खेळ प्रत्येकाचा राहिला. पण 40+ क्रिकेट सध्या आपण अनुभवतोय. पहिला चेंडू, चांगली गती, चांगला टप्पा आपल्याला पाहायला मिळतो. चूक टप्पा भेदक मारा. डॉट बॉलला सुरुवात. बॉलर्स नेम कळवा, गोलंदाजाचं नाव कळवा. सचिन आलिमकर गोलंदाजी मार्कवरती. बघा स्पर्धा यूट्यूब लाईव्ह सुरू आहे, त्यामुळे अपडेट वारंवार यूट्यूब लाईव्हचा टीमला, त्या टेलिकास्ट टीमला हवी असते. बॅक टू बॅक दुसरा डॉट बॉल आपण पाहतोय. वाडेकर संघ नेहमीच गोलंदाजी त्यांची जमेची बाजू राहिली आहे, त्यामुळे फलंदाजी देखील आता चांगले करणं गरजेचं आहे. आणि जेव्हा जेव्हा पूर्वार्धामध्ये ते खेळतात तेव्हा मनामध्ये एकच सुरू असतं की 5 षटकांचा सामना आहे, बे मिनिमम 45-50 स्कोरबोर्डवरती लागायला हव्यात, सो आपण डिफेंड करू शकतो. त्यामुळे आता मनामध्ये तर टार्गेट सेट केलं असेल 50, 55, 60 पर्यंत पोहोचण्याचं. हो, यावेळेस काय घडलंय? विकेटचं पतन. ॲक्शन रिप्ले इंटरेस्टिंग असेल, ॲक्शन रिप्ले पाहावा लागेल. जबरदस्त गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. बॅक टू बॅक 2 डॉट बॉल आले आणि त्यानंतर मात्र आपण पाहतोय विकेटचं पतन. निलेशला मैदान सोडावं लागेल. शून्यावर लागणारा धक्का. पहिला बॅटिंग करताना मंगेश 11 वाडेकर 40+ला. रिप्ले आपण पाहतो. बॅटची एज लागली, बाहेरची कडा आणि त्यानंतर बिहाइंड the wicket यष्टी रक्षकाने चांगल्या प्रकारे चेंडूला कलेक्ट केलं. इथे निलेश दाखवला.
सरळ बॅटण्यासमोर लॉफ करायचा होता, ओव्हर the long on खेळण्याचा प्रयत्न अयशस्वी ठरला. लॉंग ऑनला कॅच कंप्लीट, विकेटचा पतन, फलंदाज बाद. लागणारा दुसरा धक्का. बॅटिंग करताना मंगेश 11 जय जलेश्वर वाडेकर 40+ टीमला. 5 चेंडू हाताळल्यात. कोणी दिले? कोणी दिले आपल्याला? शूज यांनी दिले. अप्रतिम, what a fantastic bowling spell. जबरदस्त गोलंदाजी सचिनची आपल्याला पाहायला मिळाली. अप्रतिम गोलंदाजी आपण पाहतोय. अविस्मरणीय हा स्पेल असेल त्याच्या आयुष्यातला, कारण खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर कोणत्याही प्रकारे धाव त्याने खर्च केले नाही. First maiden over of the tournament, या स्पर्धेतलं पहिलं निर्धाव षटक हाताळण्याचा कारनामा हा विक्रम केलाय तो.